फळपिकांच्या अंबिया बहाराचा 10 कोटी 71 लाखांचा परतावा पीक विमा कंपनीनं मंजूर केला. मात्र आधी कंपनीनं तो परतावा देण्यास टाळाटाळ केली होती. याबाबत पालकमंत्री, लोकप्रतिनिधी आणि यांचा दबाव तसंच कृषी विभागात होत असलेली आंदोलनं यामुळे अखेर कंपनीला नमतं घ्यावं लागलं. 2 दिवसात मंजूर परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सन 2022-23 मध्ये संत्रा आंबिया बहार हवामान आधारित फळपीक विमा योजनेसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी कार्यरत होती. योजनेअंतर्गत 10.71 कोटी फळपीक विमा मंजूर झाल्याचं कंपनीनं जुलै आणि ऑगस्ट 2023 मध्ये कळवलं होतं. मात्र कंपनीनं त्यानंतर हवामान केंद्राच्या आकडेवारीवर आक्षेप घेऊन सदर मंजूर विमा रक्कम थांबवली. याबाबत पाठपुरावा झाल्यानंतर कंपनीद्वारे केवळ 4.25 कोटी रकमेचा परतावा शेतकऱ्यांना दिला होता. मोठ्या प्रमाणावर रक्कम प्रलंबित ठेवण्यात आली. आता कंपनीकडून 7 फेब्रुवारीपासून संपूर्ण मंजूर झालेला निधी वितरित केला आहे. तालुका स्तरावरील कार्यालय देखील सुरू केलं आहे.